13 मार्च 2025ला होळी आहे, वार गुरुवार आहे. ह्या दिवशी आपण बरेच काही उपाय करत असतो, कारण होळीचे उपाय हे फक्त होळीच्याच दिवशी करायचे असतात. आज मी तुम्हाला काही महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. हे तुम्ही करत असताना चार चौघामध्ये कोणालाही हे उपाय तुम्हाला सांगायचे नाही आहे, याची फक्त तुम्ही काळजी घ्या. जेव्हा आपण होळीची पूजा करायला जातो तर घरातला जो काही नैवेद्य आहे, वरण भात भाजी चपाती, तो घेऊन जातो. त्याच्याबरोबर नारळ घेऊन जातो. ते नारळ अर्पण करायची सुद्धा विविध पद्धत आहे. विविध कार्यासाठी तुम्ही नारळ अर्पण करू शकता, त्या संदर्भात नंतर बोलूया. आज फक्त काय काय अर्पण करायचं आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊया. तर सगळ्यात आधी होलिकेमध्ये आपलं शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट दूर व्हावं म्हणून त्या होलिकेला प्रार्थना करायची असते आणि काही गोष्टी आहेत ज्याचं दहन करायचं असतं. त्यातली सगळ्यात एक महत्त्वाची वस्तू की तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही होळीला जेव्हा नैवेद्य अर्पण करत असता त्याच्यानंतर काही प्रक्रिया करायची आहे, काही वस्तू घेऊन जायच्या आहे. त्याच्यामध्ये एक आहे की तुम्हाला 11 लवंगा घेऊन जायच्या आहे, 7 बत्तासे घेऊन जायचे आहे, 11 विड्याची पानं घेऊन जायची आहे, एक खोबऱ्याची वाटी घेऊन जायची आहे. परत एकदा सांगते, तुम्हाला 11 लवंगा ज्या आपल्या घरात असतात त्याच्याबरोबर बत्तासे घेऊन जायचे आहे, 7 बत्तासे कुठल्याही दुकानात तुम्हाला किराणा दुकानात बत्तासे मिळून जाते. त्याच्याबरोबर 11 विड्याची पानं हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. सगळे एकत्र घेऊन जा. थोडंसं गाईचं तूप किंवा घरातलं जे तूप असेल ते आणि खोबऱ्याची वाटी, हे सगळं घेऊन तुम्हाला त्या होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचं आहे. हा उपाय करत असताना गुपचूप करा, कोणाला सांगू नका. आता हे केल्याने काय मिळणार आहे, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी हितशत्रू असतात, कुठलेली अडलेली कामं आहे ती मार्गी लागावी म्हणून हे सगळं करायचं असतं. आता तूप कसं घेऊन जायचं, तर बघा, जेव्हा तुम्ही आता एक खोबऱ्याच्या वाटीमध्ये 11 लवंगा बसणार आहे, त्याच्यात थोडंसं 1-2 चमचा किंवा 1-2 थेंब तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचं आहे. होळीच्या दिवशी अर्थात मासिक धर्मसूतक वेटाळा असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. बघा, आपल्या तोंडावर खूप गोड गोड बोलता आणि मागून आपली भरपूर अशी निंदा नालस्ती करत असता. तर नेहमी असं होतं की तुमच्या तोंडावर खूप लोक गोड गोड बोलता आणि मागून तुमची निंदा नालस्ती करत असता आणि ज्याला आपण हितशत्रू म्हणतो. तर आपल्याला त्याच्यासाठी सुद्धा एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. लक्षात घ्या, आपण जेव्हा उपाय करत असतो तेव्हा कोणाचं तरी वाईट व्हावं असा विचार कधीच करायचा नाही. जेव्हा आता समजा कोणीतरी आहे की तुमच्या वाईटावर आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर होळीच्या दिवशी सकाळीच अर्थात मासिक धर्म सुतक वेटाळा असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या एक काळ्या कपडाचा, एक काळ्या रंगाचा कपडा घ्या, त्याच्यामध्ये काळे तीळ टाका. हो, काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये काळे तीळ टाकायचं आहे आणि त्याची पोटली करायची आहे आणि ती दिवसभर तुमच्या सोबत असावी. महिला करणार असेल तर त्यांनी त्यांच्या सोबत असावी. आता ती सोबत कशी ठेवायची हे सगळं, तर तुम्हाला काय करायचं आहे की आता एक तुम्हाला कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि ते आपल्या सोबत दिवसभर ठेवायचं. कोणीही उपाय करू शकतो. आता आपले मुलं तरी असले किंवा आपले पती असले तर ते त्यांच्या खिशामध्ये ठेवतील, आपण कुठे ठेवायचं हा खूप मोठा प्रश्न आहे. तर तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही तुमच्या साडी घालतो किंवा ड्रेस घालतो तर ड्रेसला बांधून ठेवा, साडीला बांधून ठेवा, काहीतरी तुम्ही उपाय करू शकता.
तर तुमच्या ते जवळ ठेवायचं दिवसभर अगदी संध्याकाळपर्यंत, आणि नंतर ते जाऊन तुम्हाला जिथे होलिका दहन आहे तिथे गुपचूप त्या काळ्या जे तुम्ही काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधलेले आहे तसंच तुम्हाला डायरेक्ट होळीच्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. आणि काय म्हणायचं आहे की माझे जे हितशत्रू आहे, जे माझ्या तोंडावर गोडगोड बोलता, माझी मागून निंदा नालस्ती करता, त्यांच्यातून मला सुटका कर किंवा त्यांचा नाश होऊ दे, त्यांचं वाईट होऊ दे, असं कधीच करायचं नाही. कोणी तुमच्याबद्दल कितीही वाईट असलं तरी आपली वृत्ती चांगली असणं तेवढं महत्त्वाचं आहे. तर हा होता दुसरा उपाय जो तुम्हाला करायचा आहे. त्याच्याबरोबर उद्योगधंदा चालत नाही. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई उद्योगधंदा आमचा चालत नाही, मग तुमचं पार्लर आहे, मेडिकल आहे, कुठला गाडा आहे किंवा अजून कुठला तुमचा घरगुती व्यवसाय आहे, तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करता पण त्या कष्टाला यश असं हवं तसं मिळत नाही. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर तुम्हाला 21 गोमती चक्र घ्यायचे आहे. बघा, तुम्हाला होळीच्या दिवशी, होळीच्याच दिवशी हा उपाय करायचा. 21 गोमती चक्र घ्यायचे, भगवान शंकरांच्या मंदिरात जावं प्रदोषकाळी, म्हणजेच काय 4:30 नंतर 4:30, 5, 6, अगदी 7, 6:30, 7 पर्यंत भगवान शंकरांच्या मंदिरात जावं आणि ते गोमती चक्र भगवान शंकरांच्या पिंडीजवळ अर्पण करावं. ते होळीमध्ये टाकायचं नाहीये, ते तिकडे भगवान शंकरांच्या शिवपिंडीजवळ जाऊन अर्पण करावं आणि त्यांना प्रार्थना करायची की मी जे काही प्रामाणिकपणे माझं कष्ट चालू आहे, मी जो प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे, माझा जो काही उद्योगधंदा आहे त्याला यश येऊ दे, माझ्या घरच्यांची भरभराटी होऊ दे, माझ्या पण जो काही माझा बिझनेस चालू आहे त्याच्यामध्ये पण भरभराटी येऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ते जे गोमती चक्र आहे ते तिथेच ठेवायचे. हा उपाय शिवमंदिरात जाऊनच करायचा आहे. आमच्याकडे शिवमंदिर नाही, मग तुम्हाला उपाय करताच नाही येणार, कारण ते मंदिरात जाऊन करायचे असते. भले तुमच्या घरात शिवपिंडी आहे, पण मंदिरात जाऊन केलेली सेवा, केलेलं अध्यात्म किंवा कुठल्याही गोष्टीचा उपाय असो, जर तो तिकडे केला तर नक्कीच त्याचं फळ जास्त प्रमाणात मिळतं. कारण अर्थात आपण घरात इतकी सेवा करतो, पण आपल्या घरात तेवढी निगेटिव्हिटी पण बऱ्याच प्रमाणात असते, पण मंदिरात इतकी जाणवत नाही. म्हणून तिसरा जो उपाय सांगितला आहे तो तुम्हाला तिथे जाऊनच करायचा आहे. उपाय करत असताना मनामध्ये एक लक्षात ठेवायचं की माझं सगळं चांगलं घडणार आहे, माझ्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं घडणार आहे, असं असं करून हे सगळं चांगलं घडणार आहे. जेवढ्या सात्विकतेने तुम्ही उपाय करता तेवढ्या सात्विकतेचा फायदा तुमच्यावर होतो आणि तेवढ्या चांगल्या गोष्टी घडत असतात. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.